लाल गाडी आली आपली कडक मध्ये, दिसते का ना लाल गुलाब. The rock आणि गोल्डबर्ग सोबत एक जण चहा पितो, एक जण हातात आलाय.
कोळीवाडा हाय, पापलेट तवा हाय, सुरमई तवा हाय, अजून काय ह्या काय वाचता नाही, जिताडा.
हा ना,
फायनली आपण आलेलो आहोत इथे. बघू शकता तुम्ही, पाटणूस पार्किंग आहे ही.
कोलकाताचा पहिला हावडा ब्रिज लागलेला आहे. एवढ्या लांब काय बांधला घर का काय, कसा काय बांधला?
तेव्हा रस्तीच्या इथे जाऊ शकतो आपण.
कुठेतरी इलेक्शन आवाज पण इथेच येते.
हो, पण कुठल्या झाडावर चढतील इथं? लोकेशन एक्झॅक्ट यहाँ दिखा रहा है.
अभी कॅप्चर हुआ.
हाँ, लोकेशन दिखा रहा है अभी परफेक्ट.
मागाशी तुम्हाला दाखवला किती पाणी कमी होता आणि इथं आम्ही समोर जाऊन बसलेलो. बघा तुफान पाणी होते नाही. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत करतोय आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. तुटका मुटका व्हिडिओ आहे. पहिले सांगितलं मला दामिनी घाटात ना, आता सांगते देवकुंडला जायचं आहे. तर म्हात्रे सरांचं तर ऐकायलाच पाहिजे. चला आता निघालोय. लाल बलून येते आपल्याला न्यायला, काय टेन्शन नाही. पण बोलतो नागोटण्यापर्यंत गाड्या घ्यायच्या आहेत आणि तिथून बोलतो बाईकवर जायचं आहे. डेंजर कारभार आहे सगळा. काय काय रे, चाटूकची गाडी बघा, चाटूकची गाडी ती वाटते कडक. मर्सिडीज होती पण तिला कारला मर्सिडीचा सिम्बॉल ह्युंदाईचा लावला, बोलतो ह्युंदाई पाहिजे. काय बोलशी हो. लाल गाडी आली आपली कडक मध्ये, दिसते का ना लाल गुलाब. साधा काम नाही भाई. हो थांबा थांबा, सोडाल काय पुढं?
या बसा.
पुढं सोडाल काय?
बसा, कुठे जायचंय?
पोरगी असते तर कसला हसला असतो रे मस्त. आता गाडीत बसूया आपण. बोला घेऊ नका काय. गाड्या आणले दीडशे वाला आणि त्याच्यावर चेष्टा करता.
फाटक फिलिपचा घेतला की काय?
कुठला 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 ब्रँड बोलता?
पाठक पाठक एपी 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 फाटक फिलिप.
कुठला? हे किती किती लाखाचा आहे
चार पाच लाखाच्या वरती वाटतं ते गाडी.
बघा. चेष्टा बघा इथं किती एकशे वीस के दीडशे वाला गाड्या तो कडक मध्ये ऊन पडला एकदम. सुमितला केलेला कॉल आता गाड्याला तयार करायचा प्लॅन आहे, कारण तो बोललेला येणार होता म्हणून. तर बघू आला तर बारा होईल एकदम. अडीचशे चालले बघा आपली बोलले पद्धतशीर एकदम. एक दिवशी चला कुठेतरी, चल जाऊ अक्कलकोटला चला.
व्यवस्था नाही एक तास, कारण की बोललो आज जरा उशीरच झालाय.
बघा कॉलेज बघा, कॉलेज आमचा कॉलेज लावतो इथं अकरावी बारावीला. कडक मध्ये दिसत नाही, कडक मध्ये आहे, कडक मध्ये एकदम.
नाही रे, तो मला बोलला उठव जायला. नाही म्हणजे प्रणितीची गाडी उचलला हो तिथून, प्रणितीची चावी ठेवले ना, मग ह्याला प्रणितीच्या घरी पाठवला चावी घ्यायला.
काय नवीन डायलॉग कारले हो मी कडक मध्ये, तुम्ही पण वापरा. कडक मध्ये कसला वाटते बघा.
हा बर.
भाईचा कॉल आलाय. भाई आपल्याला ते दारू घेतलीस काय?
ठेवला काय कॉल? ठेवला वाटतं. हो, मी केसा कापली ना तर मी असा हात फिरवते पाठी, मला असं वाटते मी केसात नाही आहेत काय, मला असं वाटते. एवढी वारवली बघ, एवढी कापली काल जाऊन दोन गाड्या.
तर काय करतोय, त्याला बोललो तू झोप, तुला फोन लावतो.
हा
हा सागर माझ्यासोबत येणार आहे.
हा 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 कली करायला.
हा तर मग आता अरे धीरधर थांब. तर प्रीतम तुझ्या गाडीवर कोण आहे?
आता एकटाच आहे मी इथे. आता मनोज येणार आहे पण मनोजला गाडी, मनोज मला फोन केला म्हणून मनेने.
मग ठीक आहे ती. हा
म्हणे आपला सीट.
हा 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 हा
हा मने बोलतो तुझ्यासोबत कोण आहे? बोलतो सागर आहे. हा काय मग तो मने आहे खाली.
हा काय पटकन हॉर्नेट काढा आपली. आर वन फाईव्ह उद्या चालू होते. काय त्याचं नाव? प्रीतम पवार. प्रीतम पवारची गाडी घेतली आहे चालवायला. मला बोलतो तू चालव. निघतो आता वाकणला. अक्षयला जास्त टाइम लागतो. अक्षय कधीतरी लवकर निघत जा. ते वाकणला अजून काय कोण आलाय नाही, यांची नुसतीच घाई. काय बोलशो ना. अक्षय तर लवकर कधी आवाजात नाही. बरेच दिवसांना आलोय वाकणला बघा. सर वाकणचा ना इकडे पाडले गावाला. म्हात्रे सर गेले त्यांचा अड्ड्यावर चाय पिवाला. तर बघू आपली गँग कधी येते ते. आता ब्रेटकेस तर अजून मागच आहे. तर आपल्या देवकुंडला जावायचं आहे. मी सगळी कोण ऐकलं आहे की देवकुंडला जावायला पक्का चालायला लागते, पण आता हे आलं ना ते करशीव काय किती बोलशील ह्या ना. बघा तू एस टी ना कसं बघतोय. अरे उलटी आली का काय त्याला? नाही ना नाही. The rock आणि गोल्डबर्ग सोबत एक जण चहा पितो, एक जण हातात आलाय. त्यांची प्लॅनिंग चालू आहे आज भांडणं करायचे ना तर जोरा करायचे डायरेक्ट. चौरवाला नाही आला पाहिजे कोण. डेंजर होतं चिखला नोलो भांडणं करायचे. लेह लडाखची राईड करून प्रेसित पाटील देवकुंडच्या दौऱ्यावर. तुमच्या मम्मीने सकाळी फोन केला युट्यूबला सर्च करून. हो प्रेसित सर, यांच्या मम्मीने सकाळी युट्यूबला बघितला देवकुंड कुठे आहे आणि फोन केलेला. ते तिकडे बघता टोपी कुठं आहे, टोपी गेली. हो कशाला उचलली हो? नाही गाड्या बिड्या जाऊन जाऊन तिच्यावर ना चपटी झाली पाहिजे तुझ्या. ते स्वतः तिकडे चालत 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 नाही मग टोपी गेली.
आले आले.
तर लोक पण अवतरले तिथं.
न बोलतो मला देवकुंडला जायचं धबधबा. त्यातले चपला घालून
केएसची मला जाम
हो ते
चिखला
गॅरंटी होती.
तेजसदा पण बोलला होता का नाही सुट्ट्या नाही राहिल्या.
तेजस मला माहित होता येईल.
त्या मोडतील का राहते.
नाही नाही, या कशा मूर्ती असल्या मोराला लागल्या तर बघायला
अरे मोरे मुगरचा दुकानवाल्याला शिवरे
काय कुठं काय कोणी मला काय बोललंच नाही, तेव्हाच मी ओळखलो.
सर्व टेम्पो बिम्पो घुसवा.
लोखंड
काहीतरी चार शब्द हो.
एक किलो घेतलास ना?
चार शब्द म्हणजे टोपे बे फेकू तिकडे हो काय हो.
हा आता नंतर नंतर बोलतो व्हिडिओ मध्ये, नंतर जरा जाऊया आपण देवकुंडला.
हा पॅक झालं. हरी कुठं आहे?
परी परी म्हणजे बारा वाजते. दे ना कशाला कॅरी दुपार नंतर देतो मी स्पीच चांगला.
चार शब्द होऊ द्या काहीतरी. ते आपल्या हॉटेलचे मालक आहेत माननीय श्री प्रज्योत लोखंडे.
आपल्या हॉटेलला नक्की भेट द्या.
हा, हॉटेलचं नाव येऊ सांगा.
आपलं तुम्ही बघितलं तर बॅनर, हॉटेल कल्पतरू.
येशूचं खाशीव.
जे हा याचं ब्रीद वाक्य आहे, येशील तर खाशीव, पोटभर खाशीव.
कोणता कोणता आहे माहिती आहे? हॉटेल सुरेखावाला. मनाली कासून राईड करून आकाश मोकल पुन्हा एकदा देवकुंडच्या दौऱ्यावर. न थकता, न झोपेता या दिवशी त्यांनी एकवीसशे किलोमीटर गाडी कंटिन्यू चालवली. कमराचा पार पाटा मोरला. कोलाड, कोलाडचा कसा नक्षा पूर्ण चेंज झाला. पूर्ण नक्षा चेंज. आणि काय आमच्या माता सरांची प्लॅनिंग आहे मला काही समजतच नाही. अकरा वाजले इथंच आणि उद्या देवकुंडला जायचं आहे. उद्या घरी यायला रात्र होईल पूर्ण. रेकॉर्ड करता नाही पण आता जवळ आलोय, सांगता नाही करत आवाज आहे. बाबा बोलले तरी ऐकत नाही. काय माणसं आहेत काय समजत नाही मला.
विचारतात का काय का पैसे कुठे भरायचे, पैसे जाम झाले होते ना.
फायनली आपण आलेलो आहोत इथे. बघू शकता तुम्ही, पाटणूस पार्किंग आहे ही.
अरे डोंगर दाखव, डोंगर दाखव.
हो, या बॅगेत का दगडा बिगडा भरली नाही ना?
हा बघा टू एस कर, टू एस कर बावलटा खतरनाक.
बघा कसली जड आहे, एवढी जड वरती घेऊन चढायची.
आणि ही पुढची लॉगिंग आहे ना ते आपला भाऊ सुमित पाटील करणार आहे.
बघू शकता आपण.
दिले हो.
ते केसांचे पण स्ट्रेटनिंग करून घ्यायचे इथं जडीबुटी घेऊन. वाटले ना चिकन बिकन हा यांना एक जण घ्यावाला मागा नाही तो कसा काय न्यावाचा.
एक हातान धर, एक हाताने बघ दुसऱ्यान
आणि हा आपला भिरा डॅम आहे, हा आपला भिरा डॅम आहे, लय मोठा आहे तो. मला वाटतं वर्षा खतरनाक दिसेल आता, इथनं का खालशा दिसायचा नाही. बघू आता इथनं आम्हाला वरती जायचं आहे. बघा इथनं निघायचं आहे आम्हाला.
सर्वे सर्व रोहन म्हात्रे, लुईस व्हिटॉनची टोपी, अंडर आर्मरचा T shirt, T Shirt नाही काय जॅकेट आणि सुपरमॅनची चड्डी.
हम्म रोहन म्हात्रे, येस yes.
आणि आम्ही आता हा दादा आम्हाला इंट्रक्शन देणार आहे सगळी वरती जाण्याची. बघूया, दे चल दादा चालू कर.
पी फोर्टी फाय हा तुमचा ग्रुप नंबर आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचा. पी म्हणजे पाटणूस पार्किंग. आता तुम्ही उभे आहात पाटणूस पार्किंगमध्ये. देवकुंडला जाण्यासाठी दोन पार्किंग लागतात, एक पाटणूस पार्किंग आणि एक भिरा पार्किंग. हा मध्ये डॅम आहे, डॅमच्या पलीकडच्या साईडला भिरा पार्किंग आहे. ओके, मागून तुम्हाला ट्रेक चालू करायचा आहे. तुमचा साडेपाच ते सहा किलोमीटरचा जंगल ट्रेक असणार आहे. One side up and down बारा किलोमीटर. ट्रेक करत्या वेळेस तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ब्रिजेस लागतील. लाकडी ब्रिज, लोखंडी ब्रिज, एक असेल हँगिंग ब्रिज. तर जेव्हा तुम्ही हँगिंग ब्रिज क्रॉस करता त्याच्यानंतर एक डायव्हर्जन पॉईंट येतो. एक लेफ्ट साईडला रोड जातो आणि एक राईट साईडला. तर देवकुंडला जाण्यासाठी आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. तो लेफ्ट घेतल्याच्या नंतर एक अर्धा पाऊण तास चालायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही देवकुंडला पोहोचून जाल. देवकुंडला गेल्याच्या नंतर एक रोप लावलेली असते, त्या रोपच्या पुढे जायचं नाहीये. जे काही एन्जॉयमेंट करायची आहे रोपच्या आतमध्ये राहूनच करायची आहे. आमचे जे गाईड्स आहेत starting point to ending point प्रत्येक स्पॉट स्पॉट वरती उभे असणार आहेत. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, तुम्हाला जो ग्रुप नंबर दिलाय पी फोर्टी फाय, तो आमच्या गाईडला सांगायचा आहे, ते तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. जाताना तुम्ही डॅमच्या बाजूने जाल तर डॅममध्ये उतरायचं नाही. जाताना येताना जे काही तुम्ही प्लास्टिकच्या बॉटल्स घेऊन जाल तर शक्यतो परत आणायचे आहेत. तिथं आपण डस्टबिन ठेवलं तर डस्टबिनचा वापर करायचा. जाताना आपण देवकुंड या नावाने डायरेक्शन बोर्ड लावलं, परत येताना पाटणूस पार्किंग हँगिंग ब्रिज रूट या नावाने आपण डायरेक्शन बोर्ड लावलोय. तर जाताना आणि येताना ते बघतच जायचं आणि बघतच यायचं. ओके, तिकडून तुमचा ट्रेक चालू करा.
Thank you. चला आपल्याला इंट्रक्शन भेटले आता. बॅग आहे घेऊन निघलो बाहेर घ्या.
अरे वा,
अरे बॅग बघ किती वजन दिली.
फायनली आपला ट्रेक चालू झालेला आहे. इकडून बघू शकता आपण अंडी खातोय करण.
यांची तोंड बघा,
आणि हे बघा तोंड बघू शकता यांची, निराशा आणि हताशा दिसते फक्त.
अमृत जमा करा सगळ्यांचा.
देवकुंड देवाचं नाव घेऊन अंडी खाऊन पाणी आण.
बघू शकता आपण सगळे अंडी खात चाललेले आहेत. रोहन म्हात्रे बघू शकता, अंड्यांची मजा घेत आहेत आता सगळी जण.
अंड्यांची मजा घेतोय. बघा हिरा डॅम नॉर्मल दिसतोय. बाबा चालू वरती.
हा ऐ
अब खतरनाक.
थांब, ठीक आहे.
तीनशे किलोमीटर आलोय आणि तीनशे किलोमीटर आल्यानंतर हा बघा एक लागलाय धबधबा. कुठला लागलाय काय जुना? अरे काटला वाहतोय बघ खतरनाक. सुमित बोलतोय इकडं इकडं दारू जमा केली ना.
दारोड्यांचं वांदे झालं,
पण मी काय बोलतोय, जर तुम्हाला देवकुंडला यायचं असेल आणि जर तुमच्यात कोण पिणारा वगैरे असेल तर दारू बिरू घेऊन येऊ नका.
दारू अलाउड नाही आहे इथे.
दारू अलाउड नाही.
हा बघ, अरे त्या गुरुकृपावाल्यांचं प्रमोशन करायला भीक मागे हा एकटाच जाईल.
कधी पण बघावा देवा गुरुकृपा झाला, गुरुकृपा झाला.
सांगते काय बघावा तेव्हा गुरुकृपा निसता.
गुरुकृपाला कोण आहे काय माहित त्याचा.
आणि ऋषीदादांनी कॉल करून आम्हाला सांगितलं की बोलते दारू बोलते त्यांच्याजवळ घ्या ना, तुमच्याकडे सेफ ठेवायचा. एक वाजला एक भाई, आता हे चालायला चढायला स्टार्टिंग केले, काय बोलशील यांना. आणि अजून समजत नाही लावलाय ते कसला डॅम दिसते बघा कडक इकडं. अजून दीड तास बोलतो चालायचं आहे, यावाला सात वाजतील बहुतेक. डेंजर काय बरं आहे. तुम्ही कधी देवकुंडला येणार असाल तर बाबा लवकरच निघून या. लवकर तर सगळीच निघतात पण टाइम तर होतच, मला माहिती आहे. काय खतरनाक व्ह्यू आहे बघा, एक नंबर कसा वाटतंय.
तो बघ, ती अं, हे आहे अं, मुळशीवरून जे पाणी आणलं त्या टाटा पॉवरसाठी.
त्या काय वरती काय हो काय?
हा, म्हणजे जे अं, वरून पाणी आणलं का इथं टर्बो फिरवतात ना ते.
हा हा हा
हा, मग वीज तयार होते. त्याच्यानंतर परत खालून वरती चढवताना टर्बो फिरवतात, परत वीज तयार होते असं.
म्हणजे पुण्याला काय, पुण्यावर ना?
हा, पुण्या मुळशीवरून आलंय ते पाणी.
हो काय. कोलकाताचा पहिला हावडा ब्रिज लागलेला आहे.
थांब इथं, तू जा. जाऊ दे.
चला हे पटकन या, हावडा ब्रिज वरनं पटकन या.
किती चुका वाया घालवल्या.
आता ब्रिज कुठं बघायला मिळत नाही आयुष्यात. एक पहिले आयुष्यात एकदाच तुम्हाला हा ब्रिज पाहायला मिळेल, इथला कोलकात्याचा हावडा ब्रिज. हा ब्रिज बघून कोलकातावाल्यांनी हावडा ब्रिज बांधला होता.
तो इकडून दोर बांधलाय
पुढे आले आम्ही तिघ जण आणि इथं बघा ही रस्सी बांधले, ही रस्सीला धरून जायचं आपल्याला पुढे.
आणि ह्या दोराला ध- या दो हा, या रशीला धरून जायचं.
हा डॅम बघा, खूप मोठा डॅम आहे, पुढे जाम गेलाय. आता या रस्सीला धरून आम्ही जाणार. रस्सी लावली कशी आपल्या सेफ्टीसाठी, कडकमध्ये एकदम खतरनाक वाटते एकदम.
इकडं ना कोपऱ्यात,
एवढे मोठे डोंगर.
मग या ड- ह्या डो- डोंगराच्या इकडं
आणि हा बघा हा आपला भिरा डॅम, तुम्हाला बांधारा दिसत असेल, हा समोरचा बांधारा आहे त्याचा. आणि हा पूर्ण एवढा मोठा डॅम आहे, आपलं पाणीच पाणी बघा, डोंगर आहे कडक. पाच मिनिटं थांबून पाचशे फोटो करून आम्ही निघलो आता परत जावाला तिकडे वरती. आणि तो बघा एक दिसते आपल्याला धबधबा वरती, कुठला आहे काय माहिती. तर हे दोन डोंगरांच्या मध्ये फटीन जावाचं आहे, तर कसा काय जावाचं ते आम्हाला माहिती नाही. <laughs> आता जेवढं जेवढा जेवढा जवळ येतोय ना तेवढा तेवढा व्ह्यू एकदम खतरनाक होत जाते. बघा कसला भारी वाटते व्ह्यू. जवळजवळ अंतर कापलंय आम्ही आणि आलो जवळ, तर डोंगर एवढं मोठं दिसतं. या या बघून शॉर्ट येते डोक्याला, खतरनाक एकदम. आणि हा बघा झुलता पूल जसा काय खतरनाक आहे, कसा काय धावता याच्यावर ना. बघू ती भेटली सिटी मारली काहीतरी बघते वाटतं.
एक नंबर पॉवरफुल ब्रिज. तुम्ही काय बोलताय ब्रिज बद्दल?
आपण आता पॉवरफुल ब्रिज वरना चाललेलो आहोत. बघू शकता आपण.
मॉब
समोरचा दाखव रे कॅरी.
हा बघा, डेंजर एकदम. मोबाईल पहिले पडला तर बहुतेक झाले नाटकाला, सगळा विषय नाही. व्ह्यू बघा, व्ह्यू कसा आहे कडक,
कॅरी.
डेंजर रे ब्रिज. पूर्ण जीप लाईनला बांधलाय. हे वे चुते आहेस काय माणसं आहेत बघ तिथं. एवढ्या लांब काय बांधला घर का काय, कसा काय बांधला?
घे, बाईक घे.
आईला फोटो कारा. देवकुंडला येत आहे तर चालायची ताकद तर ठेवा, कारण लय चाललो आम्ही, लय चाललो. काय सांगू तुम्हाला. सुमित बोलते मी दमलो, आता राहिलंय थोडाफार.
बरोबर बरोबर. आता आम्ही पाच मिनिटात पोहोचू.
सुमित बोलते पाच मिनिटात पोहोचू, म्हणजे सुमित आला होता म्हणून सांगतोय, पण मला माहिती नाही. बघूया आता. देवकुंड वॉटरफॉलचं नाव तर खूप वर्षापासून ऐकतोय, पण खतरनाक पाणी बिणी वाहते बघा, डेंजर एकदम.
काटी बिटी घेऊन ये आणि टेकूला काटी बिटी घेऊन ये.
तर कसं बघून वाटते, दाखवतो तुम्हाला. डेंजर राहू गेला ना डायरेक्ट जाईल तिकडे तिकडे. आपला पाणी वाहते बघा डेंजर मध्ये एकदम. आणि तो तिकडे काय, तो कुठला भीमकुंड काय मला माहिती नाही. सुमित बोलते तो भीमकुंड आहे म्हणून. सदरचा ब्रिज हा नादुरुस्त असल्यामुळे पर्यटकांनी ये जा करणे टाळावे. हा काय करता इथं? आता जावं तर लागेलच. दोनशे रुपये भरलं, असं कसं जमल? दुरुस्त नको कराल तुम्ही. यर लागलाय का काय? आता डेंजर एकदम चढणच आले, डायरेक्ट चढण, डायरेक्ट वरती चढा पाणी. आतापर्यंत सरळ रोड होता, आता डायरेक्ट चढण, पण अंतर कमी आहे वाटतं. चला तर जाऊया. जवळ आलोय आता, काहीतरी पाच मिनिटाचाच आहे फक्त अंतर. पण समोर मी तुम्हाला डोंगर दाखवते पूर्ण दगडाचा, बघा कसला वाटतं खतरनाक. कसला दिसते उंच, डेंजर एकदम.
पाऊस आला का कसला याच्यावर पाणी
दीड ते दोन तास चाललो आम्ही या क्षणासाठी, आणि तोच आपल्या महाराष्ट्रातील फेमस असलेला असा देवकुंड वॉटरफॉल.
गर्ग
चला तर बघूया त्याला. हा बघा व्ह्यू आहे खतरनाक एकदम, कसा दोन डोंगरांच्या मधून वाहतोय. तुम्ही काय बोलणार ट्रेक एवढा खतरनाक एकदम.
आज चालायला खूप लागले.
तेव्हा त्या रस्सीच्या इथं जाऊ शकतो आपण.
तर देवकुंड वॉटरफॉल आम्ही आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो. तिथे एक मंदिर सुद्धा आहे छोटस. त्या मंदिरामध्ये जात तर कोणच नसेल आणि जाऊ पण नका, कोणी रिस्क घेऊ नका, कारण खूपच डेंजर आहे. एवढ्या जोरात पाणी पडत की आणि पाणी पडल्यानंतर तुम्ही बघू शकता डायरेक्ट पाणी वरती येतं. म्हणजे जर एखादा पडला तर गेला तो समजा. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा या देवकुंड वॉटरफॉलला येत असाल तर तुमच्या रिस्कवर या आणि स्वतःची काळजी घ्या, कारण खूपच डेंजर असं आहे. म्हणजे इथे असं डेंजर काही नाही, पण तिथे कोणी जाऊन देत नाही. तिथल्या गावकऱ्यांनी स्वतः प्रोटेक्शनसाठी ते रशी बांधलेले, ते रशीच्या पुढे कोणी जाऊन देत नाही. डायरेक्ट पाणी इथून डायरेक्ट खाली होतं. आणि मला असं म्हटलं की त्या साईडला तर पुण्यावरून पाणी येते, मुळशी गाव म्हणजे तिकडे वरती आहे पूर्ण. आणि बघा कसला भारी वाटतं, एक नंबर नजारा वाटतो. आतापर्यंत फक्त व्हिडिओमध्ये बघत होतो, इंस्टाग्रामच्या रील्सवरती बघत होतो आणि आज स्वतः त्या देवकुंड वॉटरफॉल आलेलो आहे आम्ही. तर त्याचा आता आम्ही आनंद घेणार आहोत. आमची गँग थोडीशी पाटे आहे. आता इथे जवळ कुठेतरी जाऊन आम्ही मस्तपैकी पाण्यामध्ये डुबकी मारूया. वर भाऊ देवकुंड वॉटरफॉल मधून आम्ही आता बाहेर निघालोय आणि कॅमेरावर लागलाय पाणी जरा पुसतोय. कडक मध्ये इथना दिसतंय बघा देवकुंड वॉटरफॉल बघा, बघा येतंय इथना. डायरेक्ट वारा सुटते बेकार खतरनाक. आणि एक ना एक जण आहे त्याचा ड्रोन अटकला झाडावर, ते त्याचा ड्रोन शोधत आहेत ते बघा. आमची सगळी गँग ड्रोन शोधतोय. ड्रोनचा आवाज येतोय कुठल्या तरी झाडावर अडकलाय, ड्रोन हरवलाय, झाडावर कुठल्या तरी अटकलाय आणि तो पण डीजेआयचा आहे. आता डीजेआयच्या ड्रोनची प्राइस तुम्हाला माहितीच आहे. त्या ड्रोनचा आवाज तर येतोय, पण ऍक्च्युअली ऍक्च्युअली तो ड्रोन कुठं आहे तो समजत नाही.
ड्रोनचा आवाज आहे का किडा वराटतोय.
झाडं बघा इथे आहेत. त्या भाईनी पण रेकॉर्ड केला.
झाडाला हलवायचं.
फॉरेनर पण येतात तिकडे.
देखो तो लाइट और साउंड क्यों दिख रहा है क्या? साइड में ये उधर जो गिरता हुआ आया ना.
त्याचे लोकेशन दिसतोय पण काय समजत नाही. आता ह्या विभागात कुठं तरी आहे, पण आता शोधायचा कसा काय तो मोठा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे.
हाँ, आता अक्षयला आम्ही चढवता वरती, बघू आपण.
थोडा हेल्प म्हणून आम्ही थांबलोय. आता अक्षयला मला वाटतं वरती चढवायला लागेल, तो बोलतोय वरती ह्या झाडावर आहे म्हणून.
यही वाला तो इसी के ऊपर. हाँ
आणि डीजेआयचा ड्रोन हरवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण डीजेआयचे ड्रोन खूप महाग आहे. सर्च करून बघा तुम्ही, तुम्हाला माहितीच असेल.
हा
हो चढणार का वर? आहे का वरती?
हो चढेल.
नाही नाही चढून बघावं लागेल, बघू चढून.
ते ते चढतील. हा,
ते दादा चढायला तयार झाले, बघूया. डेंजर काम आहे. डायरेक्ट वरती टॉपवर गेलो, पावसात असले चिकट झालाय.
ऐकाय
थांब रे, बघू दे त्यांना. दाखवते वाटतं कुठेतरी इलेक्शन, आवाज पण इथेच येतोय.
हो, पण कुठल्या झाडावर चढतील इथं?
लोकेशन एग्जैक्ट यहाँ दिखा रहा है.
अभी कॅप्चर हुआ.
हाँ, लोकेशन दिखा रहा है अभी परफेक्ट. अपन यहाँ है,
दहीहंडी लावायला लागेल वाटतं इथपर्यंत, मध्ये चढतील.
भेटला तर बरं होईल बिचारा ड्रोन. I think मला वाटतं ह्याच्यावरच असेल.
एक बार उसको बुलाना.
हा आ रहा ना.
तर परत ते झाडावर चढवलाय.
बारिश के वजह से वो नीचे चले गया.
भेटेल तर बरा होईल. दुसऱ्या झाडावर चढवलंय, आम्हाला पण जावं लागलं, वेळ होते. तुम्ही काय भेटला का भेटेल?
भेटायला तर पाहिजे आता, इकडे भेटला तर लास्ट चान्स.
लास्ट चान्स आहे.
दीड दोन लाखाचा असेल.
हम्म लोकेशन त्यांची इथे दाखवते. आता आम्ही चाललो म्हात्रे सर आम्हाला.
जीपीएल जी म्हणजे काय? कुठलं गाव? जीव कुठलं? ग्रामीण. अच्छा.
आता चाललो आम्ही भाई फायनली. जवळजवळ अर्धा तास थांबलो त्यांच्या मदतीसाठी. पण तो एक
माणुसकी नावाची गोष्ट इथं संपलेली आहे. मी बोलतोय इथं थांबा, त्यांना मदत करू, पण ह्यांना माणुसकी मेले काही माणसांची.
अरे पण वेळ झाला भाई, जेवलोय पण नाही. नाही नाही ड्रोन त्यांचा ड्रोन त्यांचा शंभर टक्के भेटणार. किती काय बोललो ना आपण तुम्ही, ड्रोन शंभर टक्के भेटणार.
अरे हा इकडे आवाज येतोय.
इकडं कुठं इकडं आवाज येते त्याच्या ड्रोनची चार्जिंग पण संपणार आहे. ड्रोन शंभर टक्के भेटणार. आणि आता आम्ही निघालोय, आम्ही जेवलोय पण नाही, जेवण आमचा खाली ठेवलाय. चला आता निघतो रिटर्न. भिरा डॅमवर खतरनाक डॅम दिसतोय रे एकदम मोठा, पण इथं बंदी आहे वर आतमध्ये जायला. अक्षय इन्फॉर्मेशन दिली. अक्षय ते काय वरती दाखव अक्षय आपल्याला, त्याची इन्फॉर्मेशन सांग काय ते कसले पाईप गेले.
तो भुशी डॅम्प आहे, तिथं आपली वीज निर्मिती होते.
हा हा
तिथनं जो पाणी येतो वेस्टेज घालवत नाहीये, ते पाणी परत ह्या डॅम्पमध्ये स्टोरेज करणार. तिथनं परत तिथे वीज निर्मिती होणार. तिथनं परत खाली एक अजून एक डॅम्प आहे, भिरा डॅम. तिथे पण त्यांची हा भिरा डॅम्प आहे, त्यांचा एक पार्ट आहे.
हा कुठला आहे? भिराच आहे ना
हा पहिला पार्ट आहे, तिथनं जाणार खाली दुसऱ्या पार्टला, तिथे पण निर्मिती करा. तिथं डायरेक्ट पाणी जाणार तो खाली धरणारा आपला डोलोल धरण फुल आपला
तो काय आला का मोठा आहे रे.
पार्किंग ती आपली गाडी.
पाणी गार लागल आता, गार पाणी जाणार पिणारच गार याच्यात दारू.
जागा काय कोणाला माहिती नाही, खाली आलो इथं खरं. मामा चला कुठेतरी बसा पटकन, काय टाइमपास वाजलं बघा किती.
गार पाण्यात
काय समजत नाही का तुम्हाला?
हो, पण तो पाणी तर गार पाहिजे ना.
काही बोलायला एक दोन शब्द बोलून घ्या हो पब्लिकला.
कच्ची मी पण पाण्यातच पिणार आहे, फक्त पाणी नको का?
हो
कच्ची म्हणजे बिना पाण्याची ना,
हा, बिना पाण्याची पितो.
चड्डीला आणली, चड्डीला
बिना पाण्याची पितो मी.
नीट मारतो बाई.
ना आणली, चड्डीला ना आणली हो.
तशीच घेतली तिकडे.
क्वेश्चन आम्ही जेवायला बसलोय आणि त्या काकी गेल्या त्या आम्हाला सांगितलं पाणी वाढला, बोलतो पाणी सोडला, पाणी आला बघा कसं. आता बसलो होतो ना, ता लहान झाले पालाची इच्छा तिथे काय हसते निसता. मागाशी तुम्हाला दाखवला किती पाणी कमी होता आणि इथं आम्ही समोर जाऊन बसलेलो. बघा तुफान पाणी होते, नाही माणूस वाहून जाईल का राहील. त्याच्यामुळे पाण्याची मस्ती कधीच करू नका. असं जर कोण बोलला पाणी सोडणार आहेत आता किंवा कुठे गेल्यावर तर काय शानपणा आटपाची गप आणि गप वरती निघाला साईडला. बघा कसला पाणी वाढला. आता आम्ही जेव बिवून झालाय आमचा, आता आम्ही निघतो डायरेक्ट घरी. सात वाजले सात आणि आम्ही आता निघालोय घरी. लय पाणी वाढलाय आणि <laughs> तर संध्याकाळी आम्ही किती सकाळी लवकर निघालो, सगळा टाइम टाइमपास करत जाम वेळ झाला. देवकुंडच्या वॉटरफॉलच्या व्हिडिओ तुम्ही बघितले असाल, जास्त काही एक्सप्लोअर करता आला नाही पण बऱ्यापैकी आला करता. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर स्वतःच्या रिक्सवर या आणि जरा येऊन इथं त्या गाईडचं ऐका आणि शहाणपणा जास्त करू नका पाणी बिण्यामध्ये. काय या आणि व्यवस्थित जा आणि शक्यतो पाऊस कमी असल्यावर या, कारण पाऊस जास्त असल्यावर एवढा काय हे वाटत नाही चांगला म्हणजे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर निघूया आपण आता घरी.
चला घरा.
चला चाललो, बाय.